रसिकमित्र हो, नमस्कार. मी Amitkumar Shelar आपणासमोर प्राध्यापिका सौ मानसी जोशी ओळख या कथासंग्रहातील प्रारब्ध ही कथा आपणासमोर अभिवाचन करणार आहे. पण तत्पूर्वी आज आपण पहिल्यांदाच माझ्या Amitkumar Shelar या यूट्यूब चॅनलवरती आला असाल तर माझा चॅनल जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. तर ऐकूया प्राध्यापिका सौ मानसी जोशी यांची कथा प्रारब्ध. ए सारखी किती आंधळी कोशिंबीर खेळायची, मला भारी कंटाळा येतो या खेळाचा. दुसरं काहीतरी खेळूया. सापशिडी? हम्म, तो काय खेळ आहे, मी नाही येणार. माझा मोठा भाऊ यशवंत म्हणाला. तो तर धाकटा ईश्वर लगेच सापशिडी आणायला पळायला सुद्धा. ए असं काय करतोस रे यश? शैलेश, तुला काय वाटतं रे? मला काहीही चालेल, तुमचं ठर तुम्हीच ठरवा काय खेळायचं ते. तसंच आता बराच वेळ आपण आंधळी कोशिंबीर खेळतच आहोत की. ए थोडा वेळ बदल करूया. ए काय रे यश, खेळूया का? अशी ही रोज आमची खेळातली चर्चा, रुसवे फुगवे, भांडणं व्हायचीच. आमचा यश आणि शैलू दहा बारा वर्षाचे आणि मी आठ वर्षाचे होते तेव्हा. एकुलती एक म्हणून भरपूर लाड व्हायचे. घरात तक्रार गेली तर यशलाच रागवून घ्यावे लागे. त्यामुळं धुसफूस करून शेवटी तो मी म्हणेल ते मान्य करायचा. पण बैठे खेळ खेळताना फार चिडचिड करायचा. इशू कच्चा लिंबूच होता, त्याला खेळायला मिळणं एवढंच पुरेसं असायचं. शैलेश आमच्या शेजारीच राहणाऱ्या सरकारी वकिलांचा एकुलता एक मुलगा. आमच्या घरी येणं जाणं त्यांचं होतं. तो रोज खेळायला अभ्यासाला आमच्या वाड्यात यायचा. कधी आम्ही मैत्रिणी भातुकली, हादगा, झिम्मा असले मुलींचे खेळ खेळत असू तरीही तो सामील व्हायचा. यश कधी कधी मी नाही येणार तुमच्या बायकी खेळात असं म्हणून लांब बघत बसायचा. पण शैलू तसा स्वभावानं साधा आणि सरळ होता. मी नकळत त्याच्या स्वभावाची तुलना यशबरोबर करू लागले. <laughs> माणसाचं असंच असतं, सगळ्याबरोबर जमवून घ्यावं असं मला वाटे. हळूहळू आम्ही मोठे होत होतो. एकदा शाळेतून येताना जोराचा वारा सुटला होता. आभाळ क्षणात भरून आलं आणि विजांचा विजा कडकडायला लागल्या. मला सायकल धरून चालताच येत नव्हतं. इशू आणि यश एक एका सायकलवरनं पुढं गेले, पण शैलू शैलू माझ्यासाठी थांबला. स्वतःची सायकल पकडून माझ्याबरोबर चालत होता.
वाटेत आप्पा म्हणजे आमचे वडील भेटले. मग त्यांनी मला घरी आणलं आणि यशची चांगलीच खरडपट्टी काढली. पण तेव्हापासून शैलू मला जास्तच आवडू लागला. इतरांचा विचार करणारा मृदू स्वभावाचा होता तो. शैलू रोज घरी यायचा. कधी गणितातले प्रॉब्लेम सॉल्व्ह करायचा तर कधी मी कविता कथा सांगून मराठी पाठांतर करून घ्यायचा. कधी गृहपाठ पूर्ण करायला मदत करायचा. तो आला नाही एखाद दिवस तरी मी बेचैन व्हायचे. माझी मॅट्रिकची परीक्षा झाली आणि शैलू यशदादांनी बारावीची परीक्षा दिली. शैलू बारावीनंतर मामाकडे पुण्याला कॉलेजच्या शिक्षणासाठी जाणार होता. माझा मोठा भाऊ यश बारावीमध्ये दोनदा वारी केल्यावर सपशेल माघार घेऊन वडिलांच्या कारचे स्पेअर पार्ट बनवण्याच्या छोट्याशा व्यवसायात रुजू झाला. जुळवून घेऊ लागला. खरं तर त्याचा स्वभाव व्यवसायासाठी पूरकच होता. हळूहळू त्यानं आपला चांगला जम बसवून व्यवसायात प्रगती साधली. त्यामुळं आप्पांचा विश्वास यशवर वाढला. यशचा करारीपणा मात्र अधिकच वाढीस लागला. त्याची नजर सगळीकडे चौफेर असायची. माझं कॉलेज, येण्या जाण्याच्या माझ्या वेळा, मित्रमैत्रिणी यांची तो सतत चौकशी करत, पण स्वतः स्वतः बातम्या मिळवून मला आधेमध्ये विचारत असे. आप्पांनी हळूहळू कारखान्यातून लक्ष काढून घेतले होते. त्यामुळं यशचा दरारा कारखान्यात आणि घरात दोन्हीकडे वाढला होता. आई आप्पा त्याच्यासाठी मुली पाहू लागले. तसं त्यानं ठामपणे सांगितलं की मंदाचं लग्न पहिल्यांदा बघा, तिचं लग्न झाल्याखेरीज मी लग्न करणार नाही. मलाही त्याची अट विचित्र वाटली होती, पण उघड बोलायची सोय नव्हती. एके दिवशी मीच त्याला म्हटलं, दादा मला तुझ्याशी बोलायचं आहे. हा बोल की मग. तुला वेळ आहे ना? पाच मिनटं आहेत, बोल. दादा मला ग्रॅज्युएशन पूर्ण करायचे. <laughs> अगं कर की मग, कुठं अडलंय? तुम्ही माझ्यासाठी स्थळं का बघताय? अगं त्यानं काय फरक पडतो? आणि ठरलंच लग्न तर आम्ही सांगू नवऱ्याकडच्यांना की तुझं शिक्षण पूर्ण झालं पाहिजे, नाहीतर आटच घालू की, मग तर झालं. अरे पण दोनच वर्ष थांबा ना रे, घाई का? तुला घाई नाही पण मला आहे ना. <laughs> त्यानं हे सगळं हसण्यावरही घेतलं असेल तरी त्याचा निर्धार पक्का आहे हे मला कळलं होतं. लहानपणापासून त्याचं वागणं चिडखोरपणाचं होतं. हटवादीपणा, त्याला जे हवं तेच करायची त्याची सवय माझ्या ओळखीची होती. अशा वेळी बालपणीचे दिवस मला पुन्हा पुन्हा नजरेसमोरून तरळून जायचे आणि शैलूभोवती रिंगण घालायचे. आणि शैलू असला की दुपारी निरनिराळे खेळ, अभ्यास, गोष्टी, गाणी, कैरीच्या फोडी, करवंद, जांभळं, गारेगार, रोज काही ना काही आम्ही वेगळं करायचो. यश खूप चिडका होता, पण शैलू त्याला नेहमी शांत करायचा. कसा कोण जाणे, त्याला पहिला डाव द्यायचा. पहिलं गारेगार, पहिला गोळा हा त्याचा. इशू बिचारा कधीच बंड करायच्या भानगडीत पडला नाही. जेव्हा मिळेल, जेवढं मिळेल तितकंच निमूटपणे घ्यायचा. यशचं दहावीचं वर्ष म्हणून त्याला क्लासला जावं लागायचं. तेव्हाही तो उगाच चिडचिड करायचा. ए शैलेश, मी येईपर्यंत खेळायचं नाही हं, हां सांगून ठेवतोय, पळा घरी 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 पळा. शैलू खरंच निघून जायचा, पण थोड्या वेळानं हळूच यायचा. हळूहळू आमची ओढ वाढत गेली. नेत्रपल्लवीचा अर्थ कळू लागला होता. पण बारावीनंतर पुढच्या शिक्षणासाठी तो मामाकडे पुण्याला गेला. सुट्टी मिळाली की सांदळला गावी जायचा, तेव्हाची ती हुरहुर. त्याला दुरून दुरूनच पाहण्याची धडपड, त्याच्याविषयी कोणी बोलत असेल तर कानात प्राण आणून ऐकणं, यात मी दंग असायचे. आणि बातमी आली की शैलेशच्या बाबांनी रत्नागिरीला ब शैलेशच्या बाबांची रत्नागिरीला बदली झाली. सुट्ट्या संपल्या रे संपल्या की ते सगळे गाव सोडून जाणार याची चर्चा होऊ लागली. खरं तर परिणामांचा विचार करणे एवढं वय नव्हतंच माझं. दहावी पास होऊन कॉलेजला जायची स्वप्न पाहत होते मी. पण शैलूचा विचार डोक्यात आला की काळजात कुठंतरी कळ उठायची. असं काय होतं, असं काय होतंय हे कळतच नव्हतं. माझी दहावी झाली, आता कॉलेजला मी जाणार आहे. हे मी एकदा बापट काकूंच्या घरी असताना शैलूचा फोन आला होता काकूंना, तेव्हा मी पण त्याच्याशी बोलले होते. माझं फुलपंखी स्वप्न त्याला सांगताना एक वेगळीच फिलिंग, एक आनंद, एक उत्साह वाटला होता. शैलूबद्दल मनात एक वेगळी भावना तयार होत होती. ती भावना म्हणजे प्रेम होतं का? पण कथा कादंबरीत तर प्रेमाचं वर्णन किती सुंदर, मोहक असतं. मला अशी लाजरी सुंदर ओढ कधी वाटलीच नाही. म्हणजे मी स्वतःशी कबूल करत नव्हते हेच खरं. मग त्याचं नाव घेतल्यावर जे वाटतं ते.
काय आहे हे? विचार करून पण उत्तर मिळत नव्हतं. एके दिवशी बापट काकू आमच्या घरी आल्या आणि म्हणाल्या, जोशी वहिनी, आम्ही दोन तीन दिवसात बिराड हलवतोय रत्नागिरीला. अगो बाई, अहो बापट वहिनी, कोर्ट सुरू व्हायला तब्बल वीस दिवस आहेत की, घाई कशाला एवढी? मी म्हणते नाही हो, बरोबर आहे तुमचं, पण कोकणातला पावसाळा, शिवाय सामान लागून जाम बसायला हवा, जम बसायला हवा ना. आमचे एक स्नेही आहेत तिकडं, त्यांनी घर पाहिलंय, जायचं तर आहेच, आज नाही तर उद्या, काय फरक पडतोय? हो ते आहेच बरे. बरं बापटताई, तुम्ही सामान हलवताय म्हणजे एक दोन दिवस बांधाबांध करायला जाणार, तेव्हा आज अगदी आत्तापासून तुम्ही सगळेजण आमच्या घरी जेवायला यायचं बरं का. हम्म, आता पण परंतु आता पण परंतु नको बरं का. आधी शिक्षणासाठी पुण्याला मामाकडे गेलेला शैलेश महिन्याने कधी दोन महिन्याने घरीच यायचा. दोन दिवस समोर असायचा, फारसा बोलायचा नाही. तसंही त्याचा स्वभाव पहिल्यापासून अबोल आणि शांतच होता. मीच सतत काहीतरी विचारायची, कॉलेजबद्दल, मैत्रिणीबद्दल, पण तो फारसा मनमोकळा बोलत नाही. आता तर त्यांच्या बाबांची बदली कोकणात रत्नागिरीला झाली होती. त्याचं इकडे येणंही बंद होणार होतं. मला नेमकं कशाचं वाईट वाटत होतं ते काही कळत नव्हतं. मी बापट काकूंना विचारलं, काकू, शैलूला माहीत आहे का तुमची बदली झालेली? काकू म्हणाल्या, हो, त्याची परीक्षा आजच संपली, उद्या तोही येईल मदतीला. तसंही तो येणारच होता ग सुट्टीत, आता रत्नागिरीला येईल आमच्याबरोबर. खरं सांगू का जोशी वहिनी, तुम्ही चाललाय पण आम्हालाही तिकडं इकडे करमणार नाही हो. इथली तुमच्या सहवासातली मुलांची इतकी सवय झाली आहे की पायच निघत नाही आमचा. यांनी बदली रद्द करण्याचाही प्रयत्न केला, पण बरेच वर्ष इथल्या कोर्टात सरकारी वकील आहोत, त्यामुळं आता शेवटची काही वर्ष उरलीत. आता ही बदली दगदग सोसत नाही हो. नवीन गाव, नवीन जागा, शेजारी, सगळं ॲडजस्ट करणं आता मनाला शरीरालाही झेपत नाही हो. हे बघा सुमाताई, तुम्ही केव्हाही हक्कानं सांदळला येत जावा, हे घर तुमचंच आहे ना, हं काय? आणि हो, उद्यापासून दोन दिवस तुम्ही रत्नागिरीला जाईपर्यंत इथेच रोज जेवायला यायचं आहे. हं? आरामात बांधाबांध करा. सोबतीला मंदाला पण नेत जा मदतीला. काय ग मंदा, जाशील ना? हो जाईन की. ती काकूंकडे सामानाची बांधाबांध करायला जाऊ लागली. दरम्यान दुसरे दिवशी शैलेश पुण्याहून आला.
किती छान दिसत होता तो, अगदी बघत राहावं असाच. स्वभावही धीरगंभीर झाला होता. पूर्वीसारखा लाजाळू भित्रा राहिला नव्हता. मला तर सतत त्याच्याकडे पाहतच बसावंसं वाटे, पण यालाच प्रेम म्हणतात हे मात्र अजून मला समजत नव्हतं. जवळपास सगळी बांधाबांध संपली होती. मे महिन्यातला शेवटचा आठवडा होता. आभाळ गच्च भरून आलं होतं. वारा सुसाट सुटला होता. वळवाचा पाऊस सगळीकडे दाटून आला होता. बापट काकू म्हणाल्या, मंदा सगळेच एकत्र जेवायला वेळेला जाऊ, चालेल का ग तुला? मी म्हटलं, न नको काकू, मी आपली जाते, आईला थोडी स्वयंपाकात पण मदत होईल. शैलू जा रे मंदाला सोडायला घरी. नको नको काकू, कुठे लांब जायचंय का, जाईन मी एकटी. खरं तर तो बरोबर यावा असंच मनापासून वाटत होतं, पण चुकून आपल्या तोंडून भलतंच काहीतरी निघेल याची भीती वाटत होती. हे हवं नको पण मला भयंकर यातना देत होतं. मात्र उघड मी म्हटलं, अजून पाऊसही सुरू झाला नाही तोवर जाईन पडदिशी. नका काळजी करू तुम्ही. काळजी काय करू नका, तू वादळा वाऱ्यात किती घाबरतेस ते माहीत आहे ना मला. ए चल मी येतो बरोबर, शैलू म्हणाला. आणि मला लहानपणी शाळेतून घरी येताना अशीच वाऱ्याने केलेली फजिती आठवली. शैलूलाही तेच आठवलं असेल. मनाशी विचार करत मी काकूंचा निरोप घेतला. अवघ्या पंचवीस पावलावर आमचा वाडा होता, पण विचार चालले होते मनात. डोळ्यांच्या कोपऱ्यातून शैलूकडे पाहत होते आणि अचानक शैलूने मला गच्च मिठी मारली. क्षणभर मी भांबावून गेले, पण मलाही ती मिठी ओढ लावत होती. एखाद्या भ्रमरानं कमळातून जाणून बुजून स्वतःला अडकवून घ्यावे तशी मी शैलूची मिठी सोडवण्याचा बिलकुल बिलकुल प्रयत्न करत नव्हते. आणि मलाच माझं नवल वाटत होतं. माझं माझं अंग शहारून गेलं होतं, फुलारत होतं. कळीचं जसं फूल व्हावं तशी मलाच मी फुलवत आहे असं वाटत होतं. शैलूनं अलगद माझ्या ओठावरती ओठ ठेकले आणि कुणीतरी उसळता लावारस माझ्या कानात ओततोय असं त्यावेळेस मला वाटलं आणि आणि मी त्याला दूर लेट लोटलं आणि घराकडे वेगानं पळत सुटले. त्यानंतर बापट कुटुंब रत्नागिरीकडे जाईपर्यंत मी शैलूकडे पाहण्याची हिंमत केली नाही आणि तोही आमच्या वाड्याकडे फिरकला नाही.
हे नेमकं काय झालं, कुठून इतकं धाडस त्यानं गोळा केलं हे त्यालाही कळलं नसावं. पुढे कित्येक दिवसांनी रत्नागिरीहून शैलू कामानिमित्त आला. मला तो भेटला आणि नजर चोरीत सॉरी म्हणाला. मला खुदकन हसू आलं आणि माझ्या ओठावरचा हसू पाहून बिचारा पुन्हा गोंधळून गेला. का ग अशी का हसतेस? <laughs> अरे हसू नको तर काय करू रे? हं? तुझा प्रामाणिक आणि भोळा चेहरा एकदा आरशात बघ. असू दे, तू मला माफ केलेलंस ना? ही गोष्ट कुणाजवळ बोललीस तर नाहीस ना? हं, खरं तर मलाही तुझा प्रचंड राग आला होता. अर्थात अर्थच लागत नव्हता तुझ्या वागण्याचा. पण हळूहळू उलगडा होत गेला. शैलू, शैलू मलाही तू खूप आवडतोस. पण अरे आवड म्हणजे प्रेम नव्हे रे. प्रेम ही भावना उदात्त आहे, हे कळण्याचं आपलं वय नाही रे. तू कॉलेजसाठी पुण्याला मामाकडे जाणार आहेस. आपल्या नात्यात प्रेम असेल तर तू जेव्हा चार चार पाच वर्षांनी येशील आणि आपली एकमेका एकमेकाबद्दलची ओढ आवड अशीच राहिली तर त्याला प्रेम म्हणू कदाचित. पण प्रेमात त्याग असतो, एकमेकांना जाणून जाणणं, जपणं, भावना जपणं असतं, गुणदोषासह स्वीकारणं असतं, माफ करणं असतं रे. मंदा, अगं तू एखाद्या पंडितासारखी बोलतेस ग. तुला बरं हे सगळं माहीत आहे. <laughs> अरे परवा आई त्या रानड्यांच्या कुंदाला म्हणत होती, तीच काहीतरी सासरी, तिचं सासरी काहीतरी बिनसलंय म्हणून माहेरी आली आहे पळून. तिनंही हा प्रेमविवाह केला होता म्हणे. असू दे ग, तू कुणाची ऐकीव माहिती सांगून स्वतःच्या मनाची समजूत घालू नकोस, असं म्हणत शैलू तिथून झटक्यानं निघून गेला. दोन दिवस सामानाची आवरावर करून बापटांचं कुटुंब रत्नागिरीस निघून गेलं. तेव्हाही माझ्या जीवाची तडफड होत होती. काहीतरी कुणीतरी आपल्यापासून हिरावून घेत आहे असं मला वाटत होतं. तसंच पुन्हा वाटलं त्या आधीच्या रात्री आणि नंतरच्या रात्री मला प्रचंड अस्वस्थ वाटलं होतं. शैलूनं माझं अवघं भावविश्व व्यापून टाकलं होतं. आजही शैलू माझ्याशी बोलून झटकन गेला आणि काळीजच हल हललंय असं मला वाटलं.
नुकतीच बारावीची परीक्षा झाली होती, त्यामुळं अभ्यासात मन रमवावं असं म्हटलं तरी ते शक्य होत नव्हतं. एखादी कादंबरी, कथा वाचायला घ्यावी तर कादंबरीतली पात्र माझ्यासमोर जिवंत व्हायची. नायक होऊन शैलू शैलू परत मला अधिक अस्वस्थ करायचा. मैत्रिणीमध्ये हल्ली मिसळणं, गप्पा गोष्टी करणं मला नकोसं झालं होतं. आणि यश दादासारखा लग्नाचा ससेमारा त्याने मागं लागला होता. काय करावं ते काही सुचत नव्हतं. स्थळं येत होती. मी ग्रॅज्युएशन पूर्ण करते, मग लग्नाचं बघू, हा विरोध तोकडा होता. आणि पसंती आलेल्या स्थळाचा स्थळांचा घरात जोरदार विचार चालू झाला. मी फोन करून शैलूला कळवते हे कळवलं, पण काही उपयोग होईल असं वाटलं नाही. माझं लग्न ठरलं आणि झालंही. बापट काकू काका काकू लग्नाला आले, पण त्यांना शैलूने काही सांगितलंय असं वाटत नव्हतं. मी खूप खूप रडले. लेक सासरी जाताना हळवी होते या पलीकडं कुणी या गोष्टीचा विचार केला नाही. सासरी सगळे चांगलेच होते. एकुलता एक मुलगा, लाडाने बिघडलेला, डामडोल होता, पण तो पोकळ असावा असं मला मनोमन वाटत होतं. माझी मानसिक मानसिकता शंकित झाली होती. त्यामुळं सगळंच मला विचित्र आणि विपरीत वाटायचं. लग्नाची पहिली रात्र सजलेली, सजवलेली, चेष्टा मस्करी, चुलत सख्खी ननंद त्याच्याबरोबर गंमत जम्मत. पण मला आठवत होतं शैलूचा रुबाबदारपणा. माझ्या मनाची चलबिचल मी दाखवू देत नव्हते, तरीही मी मी उदास आहे असं नंदेला वाटत होतं. तिने हळुवारपणे विचारून घ्यायचा प्रयत्न केला. नवऱ्यानं पहिल्याच रात्री सांगितलं की मी तुला पत्नीचा दर्जा देऊ शकत नाही, तुला जे हवं ते तू कर, सगळी सुख, पैसा, दागिने, गाडी तुला मिळेल, पण माझ्याकडे तू नवरा म्हणून अपेक्षा ठेवू नकोस. मला त्या क्षणी बरंच वाटलं, कारण शैलू डोक्यातून जात नव्हता. पण जसे जसे दिवस जाऊ लागले तसा तिचा नवरा प्रदीप खंगायला लागलाय हे तिला जाणवू लागलं. त्याचे औषध, डॉक्टरकडे जाणं फक्त त्याच्या आईबाबांनाच माहीत होतं. मंदानं एकदा दोनदा विचारण्याचा प्रयत्न केला, पण तिघांनीही त्याच्याबरोबर बोल तिच्याबरोबर बोलणं टाळलं.
दरम्यान ती दोन तीनदा माहेर जाऊन आली, पण नव्या नवरीचं तेजही तिच्या ते चेहऱ्यावर दिसत नाही असं आई वडिलांच्या बोलण्यातून तिनं ऐकलं. आईनं हळूच विषय काढला, पण ती गप्पच राहिली. एके दिवशी माहेरी आलेली तिची ननंद आपण खरेदीला जाऊया म्हणून तिला खूप आग्रह करून होती, म्हणून दोघीही बाहेर जायचा प्लॅन करून आला. सुमन तिच्या नंदेनं आईची समजूत घाला, वहिनीला बरोबर न्यायचं कबूल करून घेतलं, पण आईच त्यांच्याबरोबर जाणं कॅन्सल झालं. आई म्हणाली, तुम्ही दोघीच जा, हवं ते खरेदी करून या. मला ते पथ्यावरच पडलं, कारण आई बरोबर आल्या असत्या तर मला सुमनशी मोकळेपणानं बोलता आलं नसतं. खरेदी मनसोक्त झाल्यावर कॉफी घेऊया म्हणून सुमन एका कॉफी शॉपमध्ये शिरली. कॉफी आणि सँडविचची ऑर्डर देऊन मला म्हणाली, हां बोला वहिनी, तुला काय आप आपल्या घरी काही त्रास आहे का? तू अशी नेहमी बावरलेली अजून का गं वावरतेस? अगं नाही ग सुमन, तसं काहीच नाही. तुला दादा काही बोलला का? हे बघ, मनावर घेऊ नकोस. अगं वहिनी ते बघ, आई दादा समोरून येत आहेत. अगो बाई, ते तर हॉस्पिटल आहे. कोण आजार आहे ग? आईला काही होतं का की दादाला? अगं मला खरंच माहीत नाही ग. सकाळी तर सगळे छानच होते आणि तू पाहिलंस की. पण सुमन, हे दोघेच जण बऱ्याचदा असेच बाहेर जातात. म्हणजे आमचं नवीन लग्न झालंय, पण गेल्या चार पाच महिन्यात आम्ही दोघं कधीच बाहेर गेलो नाही. काय सांगतेस काय? तुमचं नातं <laughs> नात्याला सुरुवातच नाही. सॉरी, मी काहीतरीच बोलून गेले. अगं बोललीस ते बरंच झालं की. चल आपण ते हॉस्पिटलमध्ये जाऊन कोण आजारी आहे ते पाहूया. अगं नको, कशाला, आपल्याला लो लोकावर हेरगिरी होईल आणि सांगण्यासारखं असेल तर सांगतीलच ना. चल चल आपण घरीच जाऊया. वहिनी तुला जायचं तर जा, मी चौकशी केल्यावर घरी येणार नाही. अगं पण असं म्हणेपर्यंत सुमन रस्ता ओलांडून दवाखान्यात पोचली सुद्धा. मंदा तिच्या मागून अनिच्छेनं गेली. एकत्र शॉपिंगला बाहेर पडलोय तर एकत्रच घरी गेलं पाहिजे असं तिला वाटलं. जशी तिलाही जिज्ञासा होती, पण नंदेसमोर कशाला हा विचार करून ती गप्प बसली होती. रिसेप्शनला गेल्यावर सुमननं विचारलं, हं आत्ताच माझी आई आणि दादा प्रदीप कुदळे येऊन गेले, त्यांचा रिपोर्ट इथं विसरलाय असं आई म्हणाली. प्लीज तो मला द्याल का? मी तिची मुलगी आणि ही सून. नुकतीच ड्युटी बदललेली रिसेप्शनिस्ट रिपोर्ट शोधून थकली. डॉक्टर काही बोलू नयेत म्हणून तिने नवीन प्रिंटआउट काढले. हे घ्या, तुमच्या भावाला एड्स झालाय.
औषधोपचार सुरू आहेत, पण अशा पेशंटला वेगळं वेळ लागतो रिकवर व्हायला. बाप रे! सुमनने ओठातच दाबलं आणि विचारलं, पण पुढे? अहो रेग्युलर औषध घेतलं तर तो पूर्ण बरा होईल, पण पण काय सिस्टर? अहो वैवाहिक आयुष्य संपलंच ना. जरा समजुतीनं घ्यावे लागेल, नाहीतर पार्टनरलाही रोग जडू शकतो. सुमन सुन्न झाली. वहिनी, वहिनी तू फसलीस ग. तू जाब विचार घरी गेल्यावर. सहा महिने ही ट्रीटमेंट सुरू आहे, म्हणजे आईला हे आधीच माहीत होतं. दादा कसा तयार झाला, लोकांची पोर म्हणजे हलाल करायचा कोकरू वाटलं की काय त्यांना. तू तू चांगला त्यांना खडसावून जाब विचार. आणि काय करू? हं? मंदा या धक्क्यातून सावरत म्हणाले, आईवडिलांचे म्हातारपणीचे चार सुखाचे क्षणही हिसकावून घेऊ? हा यशच्या ओळखीचा असला तरी आता त्यांची आबरू सांभाळायला नको. त्यांनी मला स्वतःपासून दूर ठेवून मोठे उपकारच केलेत, ते कसे फेडू? नाती जोडणं सोपं असतं सुमन, निभावणं महाकठीण आणि गुंतागुंतीचं. त्यांनी काय विचार केला असेल मला माहीत नाही, पण मी काय विचार करावा हे तर मी ठरवू शकते ना. अगं मी तेच म्हणते ग, तू ठरव, तू ठरव आता. अगं उभं आयुष्य तुझं यौवन जाळत स्पर्शाची भूक आणि वनव्यासारखं पोळत काढणार आहे ग. ते माहीत नाही, पण तू सख्खी बहीण असून मला बंड करायला प्रवृत्त करतेस. मी हं माझं सोड माझं सोड मी प्रेमविवाह केलाय. रितसर घरी सांगितलं होतं, पण यांनी यांनी अमोघला माझ्या नवऱ्याला धमक्या दिल्यात, मारलं. मग आम्ही गुपचूप लग्न केलं. सासरच्या मंडळींना काही प्रॉब्लेम नव्हता. तीन चार वर्ष आई बाबा भावानं माझ्याशी संपर्क तोडला, पण दादाच्या वाईट सवयीमुळं धंदा बसला, तोटा होऊ लागला. तेव्हा तेव्हाही हे लोक माझ्या सासरी माझ्या सासरी येऊ लागले. आर्थिक मदत घेतली. तुला पाहिलं आणि आता घर ताळ्यावर येईल असं वाटत होतं ग, पण इथं तर सर्वच स्वार्थाचाच षडयंत्र रचलाय. मी मी कशी गप बसू ग? घरच्या लक्ष्मीलाच तुम्ही स्वार्थासाठी कठपुतळी करताय. कसं सहन करू सांग ना. वहिनी वहिनी तुला लग्नाआधी कुणी आवडत होतं का ग? मंदा केवढ्यानं दचकली. नाही नाही. अगं मग आता आता शोध कुणीतरी आणि आणि पळून जा, पळून जा सुमन.
जोरात ओरडली मंदा आणि मटकन खाली बसली. तिची शुद्ध हरपली, कारण तिचं प्रारब्ध तिला खुणावत होतं. तिचं प्रारब्ध तिच्या पुढं होतं.